श्याम सुन्न होऊन बाहेर हॉलमध्ये बसला होता, तर शर्वरी बेडरूममध्ये रडत होती. श्यामला समजत नव्हते आता जे त्याने ऐकले ते खरे की स्वप्न होते. स्वप्न वाटावे एवढे सत्य होते ते तो जाणून होता. दीपक, भरत आणि शर्वरी मंजू. मनाला पटत नव्हते, पटणारही नाही. पण ते जे बोलत होते त्याचा शब्द न शब्द खरा होता. या एकविसाव्या शतकात कोण विश्वास ठेवेल त्यांच्या शब्दांवर? आज आपण असे ऐकले म्हणून आपल्याला पटले, पण हे जर दीपकने किंवा शर्वरीने सांगितले असते तर कोण जाणे आपण विश्वास ठेवला असता की नाही. त्या दोघांनाही त्यांचा मागचा जन्म आठवतो आहे. काय वाटत असेल त्यांना? शर्वरीच्या मनात दीपकविषयी काय भावना असतील? नाही, ती मगाशी फोनवर म्हणत होती, या जन्मी ती फक्त शर्वरी आहे, तिच्या श्यामची पत्नी, शार्दूलची आई. पण मागचा जन्म तिलाही आठवतोय. क्षणात ती शर्वरी तर क्षणात मंजू असते असेही ती म्हणाली होती. तेव्हा काय होत असेल तिची प्रतिक्रिया? काय वाटत असेल तिला? मगाशी ती म्हणाली, मागच्या जन्मीत जेवढी ते प्रेम ती भरतवर करत होती तेवढे प्रेम ती या जन्मी श्यामवर करते आहे. हे खरे असेल? सध्या कित्येक वेळा आपल्याला वाटायचे शर्वरी कुठल्याशा विचारात आहे, तिचे लक्षच नाही. ती शरीराने इथे आहे पण मनाने कुठेतरी दूर. आपला हा अंदाज खरा आहे तर आता आपण काय करायचे? शर्वरीच्या मनात अडपले पाहिजे. ती केव्हा शर्वरी असते आणि केव्हा मंजू असते कसे समजायचे आपण? आपली शर्वरी आपल्या एकट्याची नाही हेही कसे सहन करायचे? ती कोणा भरतची आहे हा नुसता विचारसुद्धा आपल्याला सहन होत नाही. शर्वरी विचारात होती. भरतची झालेली शोकांतिका तिला हेलावून गेली होती. भरत मंजूवर किती प्रेम करत होता हे पुन्हा एकदा तिला समजले होते. पण दीपकचे शेवटचे वाक्य तिला खूप खटकले होते. तो या आधी जाणार म्हणजे काय? त्याने असा विचार तरी कसा केला? त्याला त्या विचारांपासून परावृत्त करायला पाहिजे. भेटायला भेटायचे तर नाही, मग हे असे कसे होणार? अमितला सांगायला पाहिजे, तो नक्कीच दीपकची कान उघडणी करेल. श्यामचे डोके विचारांनी गरगरू लागले. एवढासा विचार आला तर आपण असे डिस्टर्ब झालो आहोत. दीपक आणि शर्वरीचे काय होत असेल? कसे हे दोघे जगत असतील? मागच्या जन्मीचे प्रेम आणि या जन्मीचा दीपक कशी सांगड घालीत असतील? म्हणूनच तिने पुन्हा कधी भेटायचे नाही हे ठरवले असणार. दीपकचे काय, तो अजूनही त्याच्या मंजूवर प्रेम करतो आहे. तो शर्वरीकडे कोणत्या नजरेने बघत असेल? भले तो म्हणताना म्हणत असेल मी मंजूवर प्रेम करतो, पण मंजूच्या रूपात तर आपली शर्वरी आहे.
शर्वरीने स्वतःला सावरले. ती पुढच्या हॉलमध्ये आली, पण त्यापूर्वीच श्याम घराबाहेर पडला होता. त्याला काही सुचत नव्हते. शर्वरीचे आता लग्न झाले नसले तर तर ती दोघे एक झाली असती. म्हणजे आपण त्या दोघांमधला अडथळा आहोत. असेच कसले विचार श्यामच्या डोक्यात थैमान घालीत होते. श्याम कितीतरी वेळ बाहेर भटकत होता. शेवटी तो घरी परतला. शर्वरीने शार्दूलला जेवू घालून झोपवले होते. अजून श्याम आला नाही याची तिला काळजी लागली होती. श्यामला पाहून शर्वरीचा जीव भांड्यात पडला. एवढा उशीर का हो लागला? एकदा फोन तरी करायचा. मला तुमची काळजी वाटू लागली होती. मित्रांच्यात वेळ गेला, श्याम मोघम म्हणाला. फोन करायचा? दोन वेळा फोन लावला होता, पण ऑल लाईन बिझी, मग फोन करणे राहून गेले. असू दे, फ्रेश होऊन या, मी जेवण गरम करते. आज जेवायची इच्छा नाही, बाहेर खाणं झाले आहे. थोडेसे. थोड्याने काय होते? तुम्ही उठा पाहू. शर्वरीने दंडाला धरून श्यामला उठवले. लवकर या, मी वाढते. शर्वरीला अजिबात कल्पना नव्हती श्यामने आजचे फोनवरचे सगळे बोलणे ऐकले आहे. ती तिच्याच विचारांत होती. श्याम आणि जेवायला बसले. श्याम म्हणाला, आता मित्राकडे गेलो होतो. तिथे कुठलासा सिनेमा लावला होता पुनर्जन्मावर. काय? सगळे पण बघून हळहळत होते. तुमचा नाही ना विश्वास पुनर्जन्मावर? गोव्यात तसे तुम्ही बोलला होतात. माझा तरी नाही विश्वास. सगळे खोटे वाटते. पण तुझा आहे ना? आहे. खरेच? तू पुनर्जन्म घेतलेली व्यक्ती पाहिलीस? होय. त्यांना आठवते सर्व काही? बरेचसे. काय वाटत असेल त्यांना? काय वाटणार? समज दोघे पूर्वजन्मीचे प्रेमिक आहेत आणि या जन्मीही भेटलेत, पण ते एकमेकांचे होऊ शकणार नाहीत, तर त्यांना काय वाटेल? अगं असाच काहीसा होता तो सिनेमा. तू सांग ना, त्यांना काय वाटेल? बरेच काही वाटेल. पण पण ती एक का होऊ शकणार नाहीत? त्या मुलीचे लग्न झालेले आहे. मग प्रश्नच मिटला. तिला अधूनमधून पुनर्जन्म आठवलाही, पण ती हा जन्म विसरणार नाही. शक्य नाही. तिची कर्तव्ये ती पार पाडणार. तसेच दाखवले होते त्या पिक्चरमध्ये. कोणता पिक्चर? नाव नाही गं समजलं. श्याम जेवून उठला. पुन्हा त्याने त्या शर्वरीच्या चाचणी घेतली होती आणि शर्वरी त्यामध्ये पास झाली होती. झोपताना जेव्हा पुन्हा हा विचार त्याच्या मनात आला तेव्हा त्याने ठरवले, आपण आपल्या शर्वरीला जपायचे. आधीपेक्षा जास्त. ती मोठ्या दिव्यातून जात आहे. तिला उद्धाराची गरज आहे.
तिला आधाराची गरज आहे. तो आधार आपण द्यायचा. हा अंतिम विचार सरशी श्यामच्या चेहऱ्यावर हसू आले आणि त्याने समाधानाने आपले डोळे मिटले. दुसऱ्या दिवशी दीपक निघून गेला. तो जाताना सगळ्यांना खूप वाईट वाटले. त्याची आई रडली आणि मग सगळ्यांचे डोळे पाणावले. दीपकलाही आपली माणसे सोडून जाताना भरून आले होते. त्याने डोळे भरून सगळ्यांना पाहिले. घरातून पाय निघेना त्याचा. त्याची आई त्याच्या तोंडावरून हात फिरवीत म्हणाली, दीपक बाळ, दोन महिन्यांनी येत जा घरी आणि लवकर बदली करून घे. त्यानेही मान हलवून होकार दिला आणि मोठ्या कष्टाने त्याने घरातून बाहेर पाऊल टाकले. त्याच दिवशी संध्याकाळी अस्मिता शर्वरीकडे आली फोटोचा अल्बम घेऊन. शर्वरी, फोटो आलेत वाढदिवसाचे, मुद्दाम घेऊन आले तुला दाखवायला. बैस गं, बरे झाले आणलेस फोटो. आई, आधी मी बघणार फोटो, शार्दूल म्हणाला. बरं बाबा, तू बघ, मी नंतर बघते. फोटो घेऊन शार्दूल बसला. अस्मिता आणि शर्वरी बोलू लागल्या, आज घर अगदी उदास झाले आहे आमचे. दीपक गेले आहेत म्हणून. हो ग, भाऊजी असले म्हणजे खूप मजा येत असते. आमच्या आई खूप रडल्या. भाऊजी गेल्यानंतरही रडल्या. अगं त्यांचं दुःखावेग कमी करता येईना. त्यांचे रडणे बघून आमचेही डोळे ओले झाले होते. परत कधी येणार? म्हणाले तरी दोन चार महिन्यांनी येऊन जाईन, पण येतील तेव्हा खरे. वाढदिवस छान झाला ना? हे म्हणाले, धम्माल केली सर्व मुला मुलांनी, छान अरेंज केलं होतंस वाढदिवस. मुलांसाठीच कार्यक्रम ठेवले होते, त्यामुळे मुले खुश झाली. आई, माझा झाला आहे अल्बम बघून, दे इकडं. मी खेळायला जाऊ? जा, पण वेळेत ये. शर्वरी अल्बम बघू लागली. पहिल्याच पानावर आर्याचा वाढदिवसाचा ड्रेसमधील छान फोटो होता. शर्वरीने अल्बमचे पान उलटले आणि तिचा हात थबकला. दुसराच फोटो दीपकचा होता आर्याबरोबर. त्याचा फोटो पाहताना शर्वरी, श्याम म्हणत होते ते खरेच आहे. दीपक खरोखर तब्येतीने बारीक झाला होता. डोळ्यातले तेज मात्र तसेच होते, एखाद्याला खिळवून ठेवणारे. शर्वरी इतर फोटो बघून बऱ्याच फोटोंमध्ये दीपक होता. अस्मिता प्रत्येक फोटो कधी काढला हे सांगत होती. फोटोमधील व्यक्तींची ओळख करून देत होती. फोटो पाहून झाले. अस्मिता, फोटो छान आलेत. काय घेणार? काही नको. माझ्याबरोबर थोडी कॉफी घे. चालेल. शर्वरीने कॉफी घेतली. दोघींनी तेव्हा अस्मिता जे बोलली ते ऐकून शर्वरीला धक्का बसला. अस्मिता म्हणाली, शर्वरी, अगं आमच्या भाऊजींच्या मनात कोणीतरी आहे याचा मला संशय होता. पण काल रात्री माझी पूर्ण खात्री झाली. ते झोपेत बडबडत होते. त्यांचे बोलणे स्पष्ट समजले नाही, पण ते मंजू म्हणत होते. स्वप्नात कोणी मंजूबरोबर बोलत होते. अगं माणूस झोपेत काही बडबडतो, याचा अर्थ ते तसे असेलच असे नाही. ते स्वप्नात बोलत असतील तर ते स्वप्न खरे कसे समजायचे? ते खरं गं, पण का कोण जाणे, मला वाटते मंजू म्हणून काही कोणीतरी भाऊजींच्या आयुष्यात आहे हे नक्की.
तसे असते तर त्यांनी सांगितले नसते का? मागच्या वेळी तूच त्यांना तसे विचारले होते ना? त्यांना सांगायचे नसेल तर? असे कसे? मला नाही वाटत तसे. त्यांच्या जीवनात कोणी असते तर त्यांनी नक्की सांगितले असते. कशावरून? गोव्याच्या ट्रिपमध्ये त्यांचा मोकळा स्वभाव मी ओळखला आहे. तसे ते मोकळे आहेत गं स्वभावाने. पण ह्या बाबतीत नसावे असे मला वाटते. असेल बाई. तसेही असेल. माझ्यापेक्षा तूच त्यांना चांगली ओळखतेस. आणि तसे असेल तर? आम्ही लग्न करून देऊ त्यांचे. पण ते बोलत नाही ना. या वेळीही लग्नाचा विषय साफ धुडकावून लावला त्यांनी. अगं आईंना म्हणाले, लग्नासाठी माझ्या मागं भुणभुण करणार असतील तर मी येणार नाही इकडे. आई बऱ्या बिचाऱ्या गप्प बसल्या. काय बोलणार यावर? तेही खरेच. अशी डोक्यात राख घालणार असतील तर दुसरे काय करणार? आता आम्ही त्यांच्यापुढे हात टेकलेत. होऊ दे त्यांच्या मनासारखे. आम्ही ठरवले आहे यापुढे लग्नाचा विषय काढायचाच नाही. पण त्यामुळे ते लग्न करणार नाहीत. त्यांच्या नशिबात तसे असेल तर तसे. आम्ही कोण आहोत त्यांचे नशीब बदलणारे? किती हताश होऊन बोलतेस गं. मी नाही, आम्ही सगळेच हताश झालो आहोत. थोड्या वेळाने अस्मिता निघून गेली.